अफजल खानाला जिथं मारलं ना त्याला कारण हे गड किल्ले. एवढं सोपं नाही. आता गड किल्ल्यांच्या बद्दल जर सांगायचं झालं, सगळा इतिहासच गड किल्ल्यांमध्ये आहे. आज तुम्ही सिंधुदुर्गला गेला तर तो सिंधुदुर्गचा किल्ला बघा, तोही शिवाजी महाराजांनी बांधलाय. राजगड बघा, रायगड बघा, कसे किल्ले आहेत किंवा महाराजांनी आपल्या बांधले. जे उत्तरेमध्ये जेवढे राजपूत राजे यांचा पराभव झाला ना, त्याला कारण होती ती उघड्या मैदानावरती ते सगळे लढाया करत होते. आणि आपण त्या अटकेपर्यंत आपण मराठे झेंडे लावू शकले. अटकेपर्यंत म्हणजे अटक कुठे आहे माहितीये का? पाकिस्तानमध्ये आहे. ब्रिजेशभाई, अटक पाकिस्तानमध्ये आहे, अटकेचा किल्ला पाकिस्तानमध्ये आहे. आणि अटकेपर्यंत आपले मराठे अटकेच्या किल्ल्यामध्ये पहिलं पाऊल ज्याने टाकलं ना जिंकल्यानंतर, त्याचं नाव मानाजी पायगुडे. आणि मानाजी पायगुडे कुठला आहे माहितीये का? तो पुण्यातला, या 12 मावळ मधला तो आहे. हे सगळे किल्ले आपण जिंकले आणि ही सगळी स्वराज्याची राजधानी आपण ह्या भारतावरती राज्य केले. आणि त्या राज्याची राजधानी कुठे होती माहितीये का? ही सातारा होती. म्हणून अभिमान वाटतो या सातारा जिल्ह्याचा की या आपण देशावरती जो राज्यकारभार जो आपण केला ना, त्याची राजधानी सातारा होती. सगळ्या राज्यकारभार आपल्या सातारमधून चालायचा. आणि त्यावेळी होते संभाजीपुत्र शाहू राजे, त्यांनी सगळा तो कारभार केलाय. म्हणजे पेशवा वगैरे बाजीराव जे लढले ना, ते इथून लढले, तर सगळी सूत्र या सातारमधून आलो होतो. आणि त्या सातारा जिल्ह्यामध्ये आपण जन्माला आलोय. त्या सातारा जिल्ह्यातून सगळ्या देशाचा कारभार एक काही बघितला जायचा. हे गड किल्ल्यांच्या ह्याच्यावर ते उघड्या मैदानावरती लढले, त्या गड किल्ल्यांवरती शक्य नव्हतं एवढं सगळं. बघा, रायगडावरती फक्त जायचं झालं तर कोण जाऊ शकतं? सळसळणारी हवा. आणि सांगितलं जातं रायगडावरून कोण उतरू शकतं तर खळखळणारं पाणी, हेच फक्त रायगडावरती शक्य आहे. रायगडावरती आता एक सांगतो, त्या महाराष्ट्राच्या तीन पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या तुम्हाला सांगतो. पहिली पायरी जी आहे ती संत नामदेवांची पायरी. नामदेव पायरी जी म्हणतो पंढरपूरला, वैकुंठासी आम्हा नेऊ नको हरी वासते शरणासी जवळ कर. म्हणजे आम्हाला वैकुंठाला जायचं नाही देवा, आम्हाला तुझी सेवा करायला आम्हाला इथं तुझी पायरी बनवून टाक, असं सांगणारी संत नामदेवांची पायरी. तिथं कोण तर हबपा असेल, हरिभक्त पारायण मधलं कोण तर असेल सांगा, दर्शन विठोबारायाचं नाही झालं तर चालेल, नामदेवांच्या पायरीवरती डोकं टेकून येतो. दुसरी पायरी आहे भक्तीची पायरी. ती कुठली पायरी आहे? संत चोखोबांची पायरी. चोखोबा महाराज काय म्हणतात तो? उस डोंगा परी रस नोहे डोंगा, का भुलयासी वरलिया रंगा, नदी डोंगी मद नीर नोहे डोंगा, का भुलयासी वरलिया रंगा, चोखा डोंगा मात्र भाव नोहे डोंगा, का भुलयासी वरलिया रंगा. म्हणजे ऊस जरी वाकडा तिकडा असेल त्यातला रस जो गोड आहे तो चांगला आहे. नदी वाकडी तिकडे असेल पण त्यातलं पाणी जे चांगलं आहे. माझा चोखा हा चोखा वाकडा तिकडा असेल पण चोखाच्या अंतकरणातला जो तुझ्याविषयीचा भाव आहे, तुझ्याविषयीची जी भक्ती आहे ती चांगली आहे. हा संत चोखोबा सांगतोय. ती पायरी आहे ना, ती भक्तीची पायरी, आणि ती पंढरपूरच्या मंदिराला लागलेली आहे बघा. ती दुसरी 2 नंबरची पायरी, त्याचं नाव आहे चोखोबा पायरी म्हणतो ना आपण. भारतामध्ये लोक महाराष्ट्रातली आपल्या जातात भागातली पंढरपूरच्या दर्शनाला जर नाही मिळालं एखाद्या म्हाताऱ्या माणसाला, गर्दी आहे, त्रास होतोय, जायचं आहे, तर त्या पायरीवरती डोकं टेकून येतात. ती भक्तीची पायरी आहे, ती सेवेची पायरी आहे. आणि मी महाराष्ट्रातली तिसरी पायरी सांगतो तुम्हाला. ज्यावेळी शिवाजी महाराज सगळीकडे जायचे आणि कोकणामध्ये एकदा दौरा करत असताना त्याच्या असं लक्षात आलं की पोर्तुगीज येतात, व्यापारी मार्गे येतात, व्यापार करायचं म्हणून येतात, डच येतात, फ्रेंच येतात, समुद्री मार्गे यायचे. आणि तिथं काय करायचं, आपल्या शेतकऱ्यांना, आपली कोकणची जी माणसं होती कोकणातली, त्यांच्यावरती एखादी स्त्री दिसली की तिला उचलून न्यायचे, मग तिच्यावरती अत्याचार करायचे आणि तिला दगड बांधून समुद्रात ढकलून द्यायचे. तिथल्या लोकांना बंदी बनवायचे, काम करायला बोटीमध्ये घेऊन जायचे, गुलाम बनवायचे, अन्याय अत्याचार भरपूर असायचा. शिवाजी महाराजांच्या असं लक्षात आलं, शिवाजी महाराजांनी एक किल्ला बांधायचं ठरवलं. मग सगळं तिथं टेहळणी करत असताना एक बेट सापडलं. बेट सापडल्यानंतर तो तिथं किल्ला बांधायचं काम सुरू झालं. तिथं किल्ला बांधला, त्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. तो कोणी बांधला? स्थापत्यकला म्हणतो इंजिनियर्स त्यावेळेचे, त्यांचं नाव होतं हिरोजी इंदलकर. हिरोजींनी तो किल्ला बांधला. बघा किती किल्ला बांधलाय, त्याच्यामध्ये चुना शिसं मिक्स करून तो किल्ला बांधलाय. 400 वर्ष झाली तर तो मधला दगड झिजलाय, पण मध्ये जी शिसं त्याचं मिश्रण घातलेलं ते झिजलेलं नाही. आणि मला तो आनंद का वाटतो माहिती किल्ल्यावरती जायला? त्या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा आहे, दर्शन घ्यायला अनुभूती येते. बघा म्हणजे काय असेल, दूध भाव, साखर भाव, <coughs> दही भाव <coughs> अशा विहिरी आहेत तिथं. दूध भाव, दही भाव, साखर भाव म्हणजे तिथं 3 विहिरी आहेत. दूध साखर भाव मध्ये पाणी प्यायला, गोड पाणी जे म्हणतो ना आपण, त्या समुद्रात पाणी आहे आणि ते गोड पाणी, त्याचं नाव आहे साखर भाव, तिथं नदी आहे, ते विहीर आहे. परत दही भाव, दूध भाव ही खर्चाला जे याच्या पद्धतीने वापरणारे जी पाणी असते त्या त्या विहिरीत त्या ठिकाणी बांधले. अभेद्य असा किल्ला आहे, बघितलंय तुम्ही. वक्र आहे बघा, दरवाजा सुद्धा त्याचा असा वक्र आहे. प्रत्येक दरवाजा शिवाजी महाराजांनी बांधलेले वक्र आहेत बघा असे. त्याचं कारण आहे, किल्ल्यावरती जर धडका घेऊन एखादा हत्ती घेऊन आला आणि धडकेनं दरवाजा फोडायचा प्रयत्न केला तर दरवाजा वक्र ह्याच्यामध्ये तो हत्ती गेला नाही पाहिजे. आणि एखाद्यानं मोठ्या एखाद्या झाडाचा बुंदा घेऊन आपटाय गेलं तर त्याला मागे जागा नाही लागली पाहिजे. प्रत्येक दरवाजाच्या वरती छोटी छोटी छिद्र आहेत बघा. एखादा येऊन तिथं प्रयत्न केला, एखाद्या लोखंडानं दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, गरम तेल त्याच्यामधून ओतलं जायचं. अशा बारीक सारीक गोष्टी स्थापत्यकलेचे भरपूर नमुने आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळते गड किल्ल्यांमध्ये. हिरोजी इंदलकरांनी बांधलं. मग हिरोजी इंदलकरांनी त्यांनी विचारलं की एवढं सगळं किल्ला तुम्ही बांधला, मग तुम्हाला काय पाहिजे सांगा. ते म्हणले मी राज्याभिषेक, मला एक काम द्या, म्हणले की स्वराज्याची राजधानी बांधायचं काम द्या. त्यांनी काय मागितलं? स्वराज्याची राजधानी बांधायचं काम द्या. मग कालांतरात शिवाजी महाराजांनी चालेल म्हणले. कालांतरानं रायगड बांधायचं ठरलं होतं. रायगड बांधायला सुरुवात झाली. स्वराज्याची राजधानी होती, तिथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि किल्ला बांधून सगळा पूर्ण झाला. मग ह्या आल्यानंतर शिवाजी महाराजांनी किल्ला पाहणे गेले, बांधून पूर्ण झालेला. शिवाजी महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी कसं किल्ला बांधला तुम्ही? हो हिरोजी, त्यावेळेस ते वाक्य आहे, रायगडावर यायचं झालं तर फक्त सळसळणारं वारं येऊ शकतं आणि जायचं झालं तर खळखळणारं पाणी जाऊ शकतं. शत्रूला इथं वरती येणं शक्यच नाही, यायचं झालं तर दरवाजातूनच यावं लागेल त्याला. यावरती शिवाजी महाराज अगदी खुश झाले. वा म्हणजे हिरोजी, किल्ला तुम्ही बांधला, तुम्हाला काय पाहिजे सांगा. नाही राजा, मला काय नको, मी राज्याभिषेकाच्या वेळी सांगेन, असं सारखं म्हणायचे, मी सांगेन राज्याभिषेकाच्या वेळी. आणि तेवढ्यात काय झालं, हिरकणी नावाची गवळण एका दगडावरून गेली. सगळ्यांना हिरकणीची गोष्ट माहिती आहे, तिचं मूल लहान असतंय, तिला दूध पाजायचं असतंय आणि सूर्य मावळल्यानंतर दरवाजा उघडत नाही. रखवालदार बरेच हुज्जत घालतात, नाही नाही रखवाल, आम्ही दरवाजा उघडू शकत नाही. ते सांगतात, अगं ताई आम्हाला नियमच आहे तसा, सूर्योदय झाल्यानंतर दरवाजा उघडणार, सूर्यास्त झालाय नाही दरवाजा उघडू शकत. ती बिचारी व्याकुळ गेली, तिला रडू येत होतं की लहान बाळ आहे, तिचं काय होत असेल, आणि ते दुधानं तिला दूध पाहिजे असेल, मला गेलं पाहिजे. त्या हिरकणीला सोडलं नाही कोणी. मग ते एका दगडाच्या सुळक्यावरून गेली. सकाळी शोधाशोध सुरू होती, हिरकणीला शोधा, त्याला जायचं होतं, लहान मुलं आहे, हिरकणी दिसेना. तर विचारलं गेलं, हिरकणी निरोप पाठवला, हिरकणी घरात. राजांना ही बातमी ज्यावेळी समजली, राजांनी हिरोजींना बोलवून घेतलं. हिरोजी, तुम्ही तर म्हणला होता वरती जर आलं तर सळसळणारं वारं, जायचं झालं तर खळखळणारं पाणी, ही हिरकणी गेली कशी? हिरकणीला वरती बोलवण्यात आलं, दरबारात आणलं, दरबारात तिचा सत्कार केला, सन्मान केला. तिला विचारलं की तू कुठून गेली हिरकणी? मग गेल्यानंतर हिरकणीने एक दगड दाखवला, त्या दगडावरून मी, एका मोठा सुळका होता त्याच्यावरून मी निघून गेलो. हिरोजी तिथे काहीच बोलले नाही, सवंगडे घेतले, 72 तास 48 तास तो दगड घासून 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 गुळगुळीत केला, गुळगुळीत करून त्या ठिकाणी बुरुज उभा केला आणि त्या बुरुजावरती, त्या बुरुजाला त्यांनी नाव दिलं हिरकणी बुरुज. राजे एवढे सगळे हिरोजी तुम्ही सगळं करताय, सांगा हिरोजी तुम्हाला काय पाहिजे? चूक झाली सोडून द्या, तुम्ही एवढं सगळं करताय. हिरोजी म्हणजे राज्याभिषेकाच्या वेळी सांगेन. राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराज त्या जगदीश्वराच्या दर्शनाला तिथे त्या ठिकाणी गेले. राज्याभिषेक झाल्यानंतर आणि त्यांच्या लक्षात येत होतं की हिरोजी काहीतरी मागणार, हिरोजी त्यांना ते शोधत होते हिरोजींना. आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर हिरोजी समोर येताना दिसले आणि हिरोजींना त्यांनी विचारलं, हिरोजी तुम्ही सांगितलेलं मला आठवलं, काय पाहिजे सांगा, माझा राज्याभिषेक झालाय आमचा. हिरोजींनी सांगितलं इथं पायरी मला त्या मंदिराला लावायचं काम पाहिजे. हिरोजींना ते म्हणाले, अख्खा रायगड बांधला, अख्खा सिंधुदुर्ग बांधला, मला कधी विचारलं नाही, आणि पायरी लावायची अनुमती मागताय. तो म्हणाले हिरोजी, कारणही तसंच आहे, राजे म्हणाले लगेच लावून टाका. ती पायरी त्या ठिकाणी तिथे त्यांनी लावली. राजांना विशेष वाटलं, त्या पायरीवरती काय अशी पायरी बघावं तरी. मग ती पायरीपाशी गेले राजे आणि त्या पायरीवरती काय लिहिलेलं माहिती आहे? सेवेस ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. म्हणजे ह्या महाराष्ट्राच्या पायऱ्या तीन आहेत. एक पायरी आहे भक्तीची, एक पायरी आहे सेवेची आणि एक पायरी आहे निष्ठेची. ही हिरोजी इंदलकरांची सारखी निष्ठा, ही निष्ठा होती म्हणूनच हे गड किल्ले झाले. असेच तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यामध्ये प्रबोधनाची रोषणाई, ज्ञानाची मांदियाळी प्रकाश टाकत राहो. मी असे सर्वांना सर्वांची सदिच्छा व्यक्त करतो. ज्यांना ज्यांचे नंबर आले त्यांचं अभिनंदन, ज्यांनी भाग घेतलाय त्यांना शुभेच्छा. पुढच्या वर्षी तुमचा जरूर यामध्ये नंबर यावा. आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका असतील सुरेश अण्णा असेल, सायलीताई मिरजकर असतील, पाटील मॅडम, इंद्रजित भैया बोगते, सगळेच आमचे मित्र परिवार, शंकरदादा असतील, अतुलदादा असतील, विशेषतः ब्रिजेशभाई, तुम्ही, सुरेश अण्णा, तुमच्या सर्वांचा आभार. तुम्हालाही खूप शुभेच्छा. तुम्ही मला बोलवलं, तुमचा मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप छान मार्गदर्शन केलं.
सांगितलेलं 10 मिनिटं पण बोलण्याच्या फ्लो मध्ये कळत नाही हो किती बोलतोय आपण.
आजपर्यंत आपल्याला ज्या घडामोडी घडल्या मोठ्या मोठ्या ठळकपणे त्याच माहित होत्या. सरांनी जी आपल्याला माहिती दिली ते अगदी बारकावे सांगितले त्यांनी.